न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बाबासाहेब आंबेडकरांचा. पंजाबमधील बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना करणाऱ्या नराधमाचा एन्काउंटर.
पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिर परिसराजवळ उभारण्यात आलेल्या भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना भरदिवसा करण्यात आली.
समाजकंटकाला फाशीची शिक्षा,
त्याच्या निषेधार्थ Republican Party of India Athawale गटाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी निदर्शने करण्यात येऊन नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे यांना विभागीय जिल्हाप्रमुख भीमराज बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते निवेदन देण्यात आलंय.
गुन्हा दाखल, कंटकाला फाशीची शिक्षा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पंजाब सरकार, अरे पंजाब सरकार, पंजाब सरकार.
त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शहात्तरावा प्रजासत्ताक दिन देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना त्याच सुवर्ण दिवशी एका समाजकंटकाने संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भरदिवसा विटंबना केली आहे. त्या समाजकंटकाचा पंजाब पोलिसांनी एन्काउंटर करावा, तसेच महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचे कुटुंब देखील आरोपी करण्यात यावे, तसेच त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याला त्वरित फाशी देण्यात यावी, तसेच पंजाब सरकारने देशाची जाहीर माफी मागावी, कारण सव्वीस जानेवारी या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला police संरक्षण असते, तरी पण विटंबना होते ही संतापजनक बाब आहे, असेही निवेदनात म्हटलं आहे.
सव्वीस जानेवारीला पंजाब येथील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णकृती पुतळा आहे, तर त्या पुतळ्याला सव्वीस जानेवारीमध्ये सबंध देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना तर त्या ठिकाणी एका समाजकंटकाने येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली. मी तर सर्वप्रथम त्या ठिकाणी पंजाब सरकारचा निषेध करतो का बाबासाहेबांच्या संविधानाची एवढा गौरव चालू असताना बाबासाहेबांच्या पुतळ्याला तुम्ही संरक्षण का दिलं नाही? दिलं होतं तर मग तिथले प police कर्मचारी कुठं होते, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि आमची प्रामुख्याने ही मागणी आहे का ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली तर त्याचा एन्काउंटर झालं पाहिजे. जर अशा नराधमाचं एन्काउंटर जर झालं तर पुन्हा असं करायला कोणी धजावणार नाही. आपण बघितलं महापुरुषांची बाबासाहेबांची विटंबना केली जाते, police त्याला पकडतात आणि तो सांगतात मनोरुग्ण आहे ते आणि त्याला सोडून सोडून दिलं जातं. तर आमची दुसरी मागणी अशी आहे का ज्या नराधमांनी ते बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना केली असेल त्याचं कुटुंब देखील त्या ठिकाणी सह आरोपी केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो ती केस फास्ट कोर्टात चालून त्याच्यावर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमची अशी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी आहे. आणि याची सरकार आणि त्याच पद्धतीनं पंजाब सरकारचा देखील पुन्हा या ठिकाणी निषेध व्यक्त करून या ठिकाणी सांगतो.
देशामध्ये महामानवाच्या विटंबनाचं जे सत्र चालू आहे त्यामध्ये नक्कीच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं या ठिकाणी राजकीय या ठिकाणी सहभाग असल्याशिवाय अशा वारंवार घटना घडू शकत नाही. त्यामुळं मी राज्यकर्त्यांचं सुद्धा, त्या पंजाब सरकारचं सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो का अशा घटना वारंवार घडू नये यासाठी मी भारत सरकारला व न्यायालयाला सुद्धा विनंती करतो का आपण अतिशय कठोर कायदा करून अशा नराधमांना आपण जागेवर एन्काउंटर किंवा फाशीची शिक शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि झालेल्या घटनेचा पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निषेध करतो.
सव्वीस जानेवारी संपूर्ण भारतभर सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश म्हणजे भारत, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि संपूर्ण भारतभर सुवर्णमहोत्सव दिवस साजरा होत असताना एका समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची दिवसा विटंबना केली. रात्री विटंबना केली असती, आरोपी सापडणार नसतात, आपण म्हणतो ठीक आहे आरोपी सापडत नाही आहे, त्यांना शासनाला ती बहाणे लागतात, परंतु दिवसा विटंबना केली. दिवसा विटंबना करत असताना खरोखर त्या ठिकाणी जर तो चौकात पुतळा असेल, तो police स्टेशन त्या ठिकाणी जवळच असेल, तर त्याचा त्याच ठिकाणी पुतळा विटंबना करताना तो वर चढला, वर चढून खायला कमीत कमी अर्धा पाऊण तास गेलेला आहे. त्यावेळेस जर तिथं प्रशासनाने जर police कारवाई जर केली असेल, त्याला त्याचा एन्काउंटर जर केला असता तर आपण म्हणलो असतो का ते, याचा अर्थ तेच त्याला शासन पण हे आंबेडकरवादी विरोधातला आहे. त्या आरोपीला तर अटक केली, पण त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे दाखल जरी केला पण त्याचा पण काही करून एन्काउंटर त्याचा केला पाहिजे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाही. त्या झालेल्या गोष्टीचा आम्ही या shrirampur आर पी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
निवेदनावर जिल्हा संघटक राजनाना गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, राजू मगर, विशाल सुरडकर, अजय शिंदे, संजय बोरगे, संदीप दिवर, अमित काळे, आकाश पटारे, ऋषिकेश बोर्डे, मंगेश शेजवळ, अरमान सय्यद, कार्तिक साठे, आकाश शिरसाट, नितीन खंडागळे, संतोष थोरात, बबलू बनसोडे, भाऊ मोरे, सोनू मोरे, ऋषिकेश बोरुडे, मंगेश शेजवळ, कार्तिक साठे, आकाश शिरसाट, करण पारखे, कृणाल सुरडकर, अमोल उगले, आकाश काळे आदींच्या सह्या आहेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.